सगळ्यांना आता सकाळचे वाजलेले आहेत सहा आणि बघू शकता थंडी खूप जास्त आहे. खूप जास्त थंडी आहे. तरी पण आपल्या शरीराला एवढी त्याची हे नाही आहे, थंडी आहे. आता आम्ही आहोत कात्रजचं घाट ना, मग खंबाळकीच्या घाटामध्ये आहोत आम्ही आता. बघू शकता. तो पहिला आम्ही जाणार आहोत काळूबाई देवीच्या दर्शनाला. सो चला तर मग. हाय सगळ्यांना, शुभ संध्याकाळ. शुभ संध्याकाळ बोलू शकत नाही, शुभ रात्री झालेली आहे. वाजलेले रात्रीचे एक आणि आता आम्ही निघालो आहोत कुठे, तर माझ्या रूममध्ये ड्रायव्हरला सारं लगेज वगैरे पॅकिंग झालेलं आहे. सो आता आम्ही निघालेलो आहोत. कुठे कुठे जाणार ते तुम्हाला ब्लॉगमध्ये कळणारच आहे. ब्लॉग पूर्ण कंटिन्यू नक्की पहा. आता आम्ही निघालेलो आहोत. आहोत माझी आई अंधारात दिसत नाही. सो आता आम्ही निघालेलो आहोत आणि आम्ही पहिला कुठे जाणार आहे, पहिलं देवदर्शन करणार आहोत आणि नंतर मग तिथून पुढे आम्ही जाणार आहोत सांगलीला. तर हा आमचा प्रवास असणार आहे, मुंबई टू सांगली असा प्रवास असणार आहे. भेटूया मग. तो आता थोड्याच वेळात एक्सप्रेसला सुरुवात होणार आहे. आहोत चाललेले आहे चहा आणायला. तो चलो आता एक्सप्रेसला झालेली आहे सुरुवात आणि आता वाजले रात्रीचे ऑलमोस्ट तीन वाजलेले आहेत आणि आम्ही आता एक्सप्रेसवर आहोत. सगळ्यांना आता सकाळचे वाजलेले आहेत सहा आणि बघू शकता थंडी खूप जास्त आहे. खूप जास्त थंडी आहे. तरी पण आपल्या शरीराला एवढीच त्याची हे नाही आहे, थंडी आहे. आता आम्ही आहोत कात्रजचं घाट ना, मग खंबाळकीच्या घाटामध्ये आहोत आम्ही आता. पहिला आम्ही जाणार आहोत काळूबाई देवीच्या दर्शनाला. सो चला तर मग.
चालू झालेला आहे घाट. आणि आता बघा बऱ्यापैकी उजडलेला आहे आणि आता वाजलेले आहेत साडेसात. इथे बघू शकता आम्ही पोहोचलेलो आहोत मंदिराकडे. आता थोडाच वेळात पोहोचू अजून. तर इथे बघू शकता हे चालू झालेलं आहे इथे या लोकांचं याचं.
तिकडनं खोल.
तो आपण फाडलेली आहे वीस रुपयाची पावती आणि आता निघालो समोरच ते बघा दिसतंय, काहीच अंतरावरती आहे देवीचे मंदिर. तो आमचं आमचं दर्शन झालेलं आहे, देवीचा अभिषेक पण केलेला आहे आम्ही. तर इथे बघू शकता आम्ही असा अभिषेक पण केलेला आहे.
मागं जाऊ मागं.
आणि हा फोटो दाखव, फोटो दाखव.
कसला?
तो देवीचा जो आम्ही फ्रेम आणली होती त्याचा सुद्धा मस्तपैकी अभिषेक झालेला आहे. नाश्ता चाललेला आहे, मिसळपाव.
या नाश्ता करायला. हम्म?